अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अहिल्यानगर जिल्हा स्केटिंग असोसिएशनच्या मान्यतेने AIM skating क्लबच्या मैदानावर नुकत्याच पार पडलेल्या खुल्या राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेत Kolhapur जिल्हा संघाने घवघवीत यश संपादन केले आहे.
अहिल्यानगर जिल्हा स्केटिंग असोसिएशनच्या मान्यतेने AIM skating क्लबच्या ग्राउंडवर नुकत्याच घेण्यात आलेल्या खुल्या राज्यस्तर स्केटिंग स्पर्धेत Kolhapur जिल्हा संघाच्या तनिष्का अमित हवालदार 12 वर्षातील क्वाड स्केटिंग गट 2 सुवर्ण, देवराज कृष्णराज नलवडे 6 वर्षातील इनलाईन स्केटिंग गट 2 रौप्य, 12 वर्षातील कोड स्केटिंग गट साईराज सागर मोरबाळे 1 कांस्य, 6 वर्षातील मुली क्वाड स्केटिंग गट श्रीषा भोई कांस्य, 6 वर्षातील क्वाड स्केटिंग गट मुले शर्विल शशिकांत पाटील कांस्य पदक मिळवले. या सर्वांना आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर महेश अभिमन्यू कदम, राष्ट्रीय पंच धनश्री कदम, विश्व चॅम्पियन तेजस्विनी कदम यांचे प्रशिक्षण तर प्राचार्य अभय कुमारजी साळुंके, जिल्हा अध्यक्ष अनिल कदम, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, प्राध्यापक अजित मोहिते, प्राध्यापक संभाजी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.